दोन तीन दिवसापूर्वी वंचित बहुजन युवा आघाडीचे शहराध्यक्ष मकासरे राहुल मकासरे आणि आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते विजय वाहुळ यांच्यावर पोलिसांनी सुमोठे गुन्हे दाखल केलेले आहे चार पाच दिवसाखाली पॉलिटेक्निक कॉलेजला कार्यकर्ते नोंदणी करण्यासाठी कॉलेजच्या गेट वर बसले होते आपल्या वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आंबेडकर चळवळीच्या कार्यकर्त्यांनी त्यांना विरोध केला की के शैक्षणिक क्षेत्रामध्ये या देशात ज्या संघटनेवर चार वेळेस बंदी घातलेली गा आहे या देशातल्या महाराष्ट्रातल्या सर्व लोकांना माहिती आहे की आर एस एस ही मनोवादी संघटना आहे आणि तिच्यावर चार वेळेस बंदी घातलेली आहे आणि अशा संघटनेचे सदस्य जी नवीन मुलं असती शिकण्यासाठी आलेले येतात त्या मुलांना सदस्य करून घेण्याचं काम ही मनोवादी संघटना गेट वर बसून पॉलिटेक्निक कॉलेजच्या बसून त्या ठिकाणी ठिकाणी सदस्य होती आमचे कार्यकर्ते राहुल मकासरे असतील विजय वाऊळ असतील यांनी त्यांना कडाडून विरोध केला की शैक्षणिक क्षेत्रामध्ये अशा प्रकारे सदस्य नोंदणी करू नये त्याच्यानंतर त्या ठिकाणी त्यांना पोलिसांनी राहुल मकासरेवर नॉन अवेलेबल दाखल केले विजय वाहूवर त्या ठिकाणी गुन्हे दाखल करण्याचं काम पोलिसांनी सुमोटो केलेलं आहे आणि काल आम्ही पोलिस आयुक्तांना भेटलो पोलीस आयुक्ताला आम्ही सांगितलं या कार्यकर्त्यांवर आपण गुन्हे दाखल केले ते आपण परत घ्यावे जर आपण ते घेतले नाही तर दिनांक चोवीस ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजेला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला आम्ही वंदन करून आर एस एसच्या कार्यालयावर प्रचंड असा मोर्चा आम्ही त्या ठिकाणी काढणार आहोत आर एस एस वंचित बहुजन आघाडीला घाबरते आणि म्हणून त्यांनी आमच्या कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल त्या ठिकाणी केलेले आहे मी या आजच्या या पत्रकार परिषदच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं सर्व फुलेशाही आंबेडकर आम, आम वादी लोकांना मी निमंत्रित करतो की चोवीस तारखेला जो आर एस एसच्या विरोधात जो जनआक्रोश मोर्चा आम्ही आयोजित केलेला आहे त्या जन आक्रोश मोर्चाला आपण सर्वांनी सहभागी व्हावं हो ही हो। विनंती मी आपल्या सर्व फुले शाहू आंबेडकर वाद्या कार्यकर्त्यांना करतो की आपण चोवीस ऑक्टोंबर रोजी या मोर्चाला मोठ्या संख्येनं हजर व्हावं हो। आर एस एस विरोधी जो हा मोर्चा आहे या मोर्चामध्ये मराठवाड्यातून या जिल्ह्यातून सर्व लोकांनी ताकदीनं या ठिकाणी यायचं आहे कारण आज या आपल्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल केले उद्या ते काही करू शकतात या देशामध्ये यांनी किती नंगा ना चालवलेला आहे आपल्या सर्वांना माहीत आहे आणि म्हणून आर एस एसच्या विरोधामध्ये आणि आर एस एस ला खऱ्या अर्थानं कोणी जर चॅलेंज या देशात महाराष्ट्रात करू शकत असेल तर ते फक्त बाळासाहेब आंबेडकर आहे जे आर एस एस ला चॅलेंज करत आणि आर एस एस फक्त वंचित बहुजन आघाडीला घाबरते आम्ही जो चोवीस तारखेला जनआक्रोश मोर्चा आयोजित केलेला आहे माझी सर्व बांधवाला विनंती आहे सर्व कार्यकर्त्याला विनंती आहे की आपण मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये सहभागी व्हायचं विनंती करतोय कारण की हा शॉर्ट टाइम मध्ये हा मोर्चा आयोजित केलेला आहे आम्ही चोवीस तारखेला आज एकवीस तारीख आहे तीनच दिवसाचा दोनच दिवसाचा कालावधी आमच्याकडे आहे आम्ही साहेबांना विनंती करतोय जर साहेब असले तर आप, आम्ही आपल्याला बांधवांना विनंती केली आहे की जे जे फुले शाहू आंबेडकर वादी लोक आहे जे जे मनुवादाला आर एस एस ला विरोध करतात त्या सर्व लोकांना मी आमंत्रित करतो आपल्या माध्यमातून त्यांनी सर्वांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावं हो सिपी आम्ही त्या दिवशी भेटून कालच सांगितलेलं आहे त्या संदर्भामध्ये कि असं ज्या प्रकारे चाललंय आर एस एस ला घाबरायचंय का याच्यानंतर आर एस एस सोबत लढायचं नाही का चुकीच्या मार्गाने जे करत असतील कृत्य त्याला विरोध वंचित बहुजन आघाडीने नेहमी केलेला आहे आणि कायम करत राहील पोलिसांनी परवानगी पोलिसांनी परवानगी देऊ या पोलिसांनी परवानगी देऊ नाही हा मोर्चा चोवीस तारखेला आम्ही काढणार इथं बाबा पेट्रोल पंपर एम्प्लॉयमेंट ऑफिसच्या समोर हा हा अँड प्रेस द बेल आयकन नेवर मिस एन अपडेट